पत्रकारांच्या एकतेसाठी शहाद्यात इलेक्ट्रॉनिक मीडिया संघटनेची स्थापना. जिल्हा व तालुका इलेक्ट्रॉनिक मीडिया संघटनेची कार्यकारिणी गठीत. शहादा शहरात आज इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकारांच्या एकजुटीचा ऐतिहासिक आणि निर्णायक क्षण साकारला. जिल्हा व तालुका स्तरावरील पत्रकारांना एकत्र आणत इलेक्ट्रॉनिक मीडिया संघटना या नव्या संघटनेची भव्य आणि अधिकृत स्थापना करण्यात आली. या बैठकीला शहादा व परिसरातील नामवंत इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीच्या सुरुवातीलाच उपस्थित पत्रकारांनी आपला परिचय करून देत संघटित पत्रकारितेचा संकल्प व्यक्त केला. त्यानंतर सर्वानुमते संघटनेच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले. संघटनेची उद्दिष्टे, कार्यपद्धती आणि नियमावली सविस्तरपणे मांडण्यात आली. पत्रकारांच्या हक्कांचे संरक्षण, अन्यायाविरोधात ठाम लढा, व्यावसायिक एकता आणि समाजाभिमुख, निर्भीड पत्रकारितेला चालना देणे हे संघटनेचे प्रमुख उद्दिष्ट असल्याचे स्पष्ट करण्यात आले. जिल्हा कार्यकारिणीत जिल्हाध्यक्ष ऋषभ अग्रवाल, जिल्हा उपाध्यक्ष जगन ठाकरे, जिल्हा सचिव कृष्णा कोळी. शहादा तालुका कार्यकारिणीत तालुकाध्यक्ष कैलास सोनवणे, तालुका उपाध्यक्ष दिलीप महिरे, तालुका सचिव संजय मोहिते, सहसचिव विश्राम मावची तर ग्रामीण तालुका अध्यक्ष राजेंद्र बिरारी, शहादा तालुका सल्लागार आनंद बच्चाव, शहादा तालुका सदस्यपदी किशोर पाटील, डॉक्टर भूपेंद्र पाकळे, अब्रार अन्सारी, साजिद शेख, रवींद्र रामराजे, शाहिद शहा, योगेश पाटील, दगडू निकम, आबा निकम, प्रभू नाईक, सलमान तेली यांची सदस्यपदी निवड करण्यात आली. नवीन कार्यकारिणीच्या निवडीचे उपस्थित पत्रकार बांधवांनी टाळ्यांच्या कडकडाटात आणि उत्स्फूर्त घोषणांत स्वागत केले. या संघटनेच्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक मीडियातील पत्रकारांना एक मजबूत, संघटित आणि प्रभावी व्यासपीठ मिळणार असून पत्रकारितेच्या क्षेत्रात सकारात्मक, निर्भीड आणि लढाऊ बदल घडवून आणण्याचा ठाम विश्वास व्यक्त करण्यात आला. या स्थापनेमुळे शहादा व संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यातील इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकारांना नवे बळ आणि नवी दिशा मिळाली आहे. भविष्यात कोणत्याही अन्यायाविरोधात संघटना पत्रकारांच्या न्यायहक्कासाठी रस्त्यावर उतरून लढा देईल, असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय मोहिते तर आभार डॉक्टर भूपेंद्र पाकळे यांनी केले.